भारताचे लोहपुरुष श्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या अनुषंगाने राष्ट्रीय एकता दिवस साजरा करण्यात येत आहे आणि सदर राष्ट्रीय एकता दिवसच्या अनुषंगाने रन फॉर युनिटीचे आयोजन ठाणे पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे साहेब, परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त श्री अतुल झेंडे साहेब, तसेच डोंबिवली विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सुहास हेमाडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली टिळकनगर पोलीस ठाण्याच्या वतीने आज करण्यात आलेले आहेत. आणि सदर कार्यक्रमासाठी आज अकॅडमीचे विद्यार्थी तसेच टिळकनगर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार तसेच पोलीस ठाणे हद्दीमध्ये राहणारे कॉलेजचे विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि काही प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आज या ठिकाणी हजर आहेत आणि थोड्याच वेळात रन फॉर युनिटी या कार्यक्रमासाठी रन सुरू होणार आहे. भारताचे लोहपुरुष श्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या अनुषंगाने राष्ट्रीय एकता दिवस साजरा करण्यात येत आहे आणि सदर राष्ट्रीय एकता दिवसच्या अनुषंगाने रन फॉर युनिटीचे आयोजन ठाणे पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे साहेब, परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त श्री अतुल झेंडे साहेब.